नमस्कार, भावनाज होमटाऊन रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पुण्याची प्रसिद्ध अशी मँगो मस्तानी ही रेसिपी पाहणार आहोत. ही करायला एकदम सोपी पण चवीला एकदम भारी लागते. तर इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 2 कप आंब्याचा गर घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक 3 मोठे चमच मी साखर घालते आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आंब्याच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमधून असा आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा. त्यामध्ये मी एक साधारण 2 कप दूध घातलेलं आहे. तर आता हे परत आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमधून फिरवल्यानंतर हा आपल्या आंब्याचा मिल्कशेक तयार झाला. तर आता आपल्याला मँगो मस्तानी बनवायची आहे. तर ग्लासमध्ये सगळ्यात पहिला आपल्याला व्हॅनिला आईस्क्रीम घालायची आहे. एक एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालायची. नंतर त्यावर आंब्याचे बारीक केलेले तुकडे घालायचे. नंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदामाचे तुकडे आणि मनुकं घालायची आणि आपण जो मिल्कशेक तयार केला होता तो यामध्ये ओतायचा. पुन्हा वरून एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि आंब्याचे काही तुकडे घालायचे आणि वरनं ड्रायफ्रूट्स घालायचे. इथं तुम्ही तुटी फ्रुटीही घालू शकता किंवा चेरीनेही सजवू शकता. तर मी इथं मनुकं, काजूचे काही तुकडे, बदामाचे तुकडे आणि पिस्ता असे घातलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ते बेल आयकनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे पुन्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.